तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. फायनली आपण जो आहे तर आपला वर्धा यवतमाळ नांदेड हा आपला जो ड्रीम प्रोजेक्ट आहे मित्रांनो, आणि यावरचा जो की एका साईडला आपला हा दाखवा सर, हे पुसदचा जो मित्रांनो बायपास आहे, पुसद आपल्याला इथून बोर्ड पण दिसत आहे, हा पुसद रोड जातो आहे. आणि याच्या या डाव्या साईडला तिथे आपल्याला बोर्ड आहे दिसत आहे की दिग्रस आणि मानोरा. मानोरा इथून डाव्या साईडनं बायपास जातो आहे आणि दिग्रस हा या साईडला जातो आहे. आणि आता फायनली मित्रांनो, हा जो पूल आहे याच्यावर स्लॅब पण टाकलेला आहे आणि सध्या इथलं जे पॅचेस आहे पूर्ण भरलेलं आहे. आणि यावरतीच मित्रांनो आपली जी आहे तर हा इथला जो पूल आहे तो पुसद बायपासला कनेक्ट करतो आणि या माध्यमातून आता याचं काम आपल्याला पूर्ण होताना दिसत आहे. आणि मित्रांनो, काल जे आपण आहे काल पूर्ण यवतमाळ आणि याच्यामध्ये एकूण 27 स्टेशन आहेत, ज्यामध्ये पहिलं स्टेशन जे आहे मित्रांनो ते भिडीचं असणार आहे, ज्या ठिकाणी थांबा असेल. आणि त्यानंतर दुसरं जे आहे देवडीचं स्टेशन आहे. देवडीचं स्टेशन याही ठिकाणी क्रॉसिंग असेल, कारण या 284 किलोमीटरच्या याच्यामध्ये देवडीनंतर मग मित्रांनो मुख्य स्टेशन आहे कळंब. कळंब हा देखील एक तहसील हे तहसीलचं ठिकाण आहे. आणि कळंबनंतर मग आहे एकंदरीत यवतमाळ आणि यवतमाळ याच्यानंतर मग याच्यामध्ये शिळोणा, लाडखेड आणि मग नंतर दारव्हा जंक्शन मित्रांनो, तर हे स्टेशन आहे. त्यानंतर मग दारव्यापासून जसं आपण निघलो, कारण दारव्याला आपल्याला माहिती आहे की मोतीबाग जंक्शन आहे, तिथून शकुंतला यवतमाळ ते अचलपूरपर्यंत मित्रांनो चालायची, तर त्याच ठिकाणी दारव्हा जंक्शन असेल. आणि दारव्यानंतर मग जसं आपण दिग्रसकडं वळणार आहोत तर त्या ठिकाणी मग अंतरगाव हे देखील स्टेशन असणार आहे. अंतरगाव स्टेशन नंतर हर्सुल पण स्टेशन असणार आहे. काल आमचे इथले मित्र आहेत वाईगौडचे, त्यांनी सांगितलं रामेश्वर सानप यांनी की वाईगौड पण स्टेशन आहे, परंतु वाईगौड स्टेशन आहे की नाही आहे तर ते त्या रेल्वेच्या याच्यामध्येच सध्या या कंपनीमध्येच कामाला आहे, तर त्यांच्या म्हणण्यानुसार वाईगौड पण स्टेशन मित्रांनो असणार आहे. आणि हर्सुल वाईगौड नंतर मग सरळ जी रेल्वे आपल्या सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे हा दिग्रसचाच मित्रांनो भाग आहे, हा परिसर दिग्रसचाच आहे, याचे अनेक व्हिडिओ आपण बनवले. मग दिग्रसहून जशी रेल्वे निघेल मित्रांनो तर त्यानंतर मग बेलगव्हाण एक स्टेशन आहे, बेलगव्हाण आणि त्या बेलगव्हाणच्या पॅचेसमध्ये या सगळ्या याच्यामध्ये दोन जे टनल आहे, एक वसंतपूर खर्डा या ठिकाणी ते टनलचं पण मित्रांनो काम आहे. आणि बेलगव्हाण नंतर मग पुसद जाईल, पुसद नंतर मग हर्षी एक मुख्य स्टेशन आहे, त्यानंतर शिळोणा स्टेशन आहे आणि मित्रांनो हर्षीला पण क्रॉसिंग स्टेशन देण्यात आलेलं आहे. मग त्यानंतर मित्रांनो जे आहे उमरखेड आणि हदगाव हे पण मुख्य त्यामधील स्टेशन आहे. त्यानंतर मग बामणी एक स्टेशन असेल, बामणीनंतर जे आहे तर वारंगा फाटा ज्या ठिकाणची खिचडी फेमस आहे, मी कालही सांगितलं होतं, ते पण एक स्टेशन आहे. त्यानंतर मालटेकडी आणि मधलं एक गाव आहे, त्याचं सध्या मला नाव आठवत नाही आहे. तर ह्या सगळ्या स्टेशन अंतर्गत मग सरळ आपली रेल्वे मित्रांनो नांदेड जे आहे ते नांदेड मुख्य स्टेशनला पोहोचेल आणि विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणाऱ्या या रेल्वेमध्ये एकंदरीत जे आहे तर वाशिम जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल आणि नांदेड जिल्हा असेल, या तिन्ही जिल्ह्यांना कनेक्ट करणारी मित्रांनो ही आपली रेल्वे आहे. आणि हिचं काम सध्या जे आहे तर दिग्रस परिसरामध्ये आपण पूर्ण काम दाखवलं आणि दिग्रस असेल, त्यानंतर आपला पुसद विभाग असेल, त्यानंतर दारव्हा असेल, यवतमाळ असेल आणि कळंब याही साईडचे मित्रांनो आपण अपडेट नेहमी दिले. कळंबपर्यंत आता ही रेल्वे 37 किलोमीटर सुरू झालीच आहे आणि आता या परिस्थितीमध्ये ही रेल्वे केव्हा सुरू होईल हाच नेहमी सगळ्यांचा प्रश्न असतो. निश्चितपणे मित्रांनो ही सुरू होणार आहे. आणि पुसद साईडला जे आहे मित्रांनो ते टनल जास्त आहेत, तर त्या माध्यमातून थोडा वेळ तिकडं लागणार आहे. परंतु दिग्रसपासून यवतमाळपर्यंत जो साधारणतः 75 किलोमीटरचा एकंदरीत फेज आहे, तर या फेजमधील कामं मित्रांनो आपल्याला प्रगतीपथावर असलेली दिसतात. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आता पुन्हा डेली अपडेट आपले राहणारच आहेत. तर मित्रांनो, आपण जे आहे तर आता खाली जातो आहे. इथं पुसद हा आपला बायपास चालला आहे आणि हे असे जे ट्रक आहे मित्रांनो, तर हे ट्रक देखील आपल्या वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेच्याच कामावर चाललेले आहेत आणि सध्या वर्दळ ही सुरू झालेली आहे. आणि हा मित्रांनो पूल आपल्याला एकदा खालून पण दाखवण्याचा प्रयत्न मी करत आहे. हा पूल खालून असा जबरदस्त म्हणजे आता पूर्ण झालेला आहे. तर हे काम आणि याच्यामध्ये एकूण जे अंतर आहे तर त्यानुसार तर हा मित्रांनो खालचा भाग आहे वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे पुलाचा. इथे आपल्याला काम जे आहे मित्रांनो तर खालून हे पूर्ण झालेलं दिसतं. आपण या परिस्थितीमध्ये बघू शकतो की आता जो पूल आहे वरून तर आपण दाखवलेलाच आहे, पण खालून मित्रांनो या एका याच्यामध्ये मी सध्या म्हणजे इथून 200-250 फूट आहे, त्या एका याच्यामध्ये पण व्हिडिओमध्ये ह्या कॅबिनमध्ये येत नाही. याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की हा किती मोठा पूल आहे. तर अशा पद्धतीनं हा प्रोजेक्ट मित्रांनो लवकरात लवकर पूर्ण होईल हीच आपण अपेक्षा या ठिकाणी बाळगूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.